महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य, भारतीय जनता पार्टीचे युवा नेते सन्माननीय आमदार विक्रांतदादा पाटील यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. मी विक्रांतदादा पाटील आपलं मनापासून स्वागत करतो. सन्माननीय आमदार विक्रांतदादा पाटील यांचं प्रभुदास (अण्णा) भोईर यांना शुभेच्छा देण्यासाठी या सभागृहात आगमन होत आहे. मी पुन्हा एकदा विक्रांतदादा पाटील यांचे मनापासून स्वागत करतो आणि त्यांना विनंती करतो की आपण विक्रांतदादांना शुभेच्छा द्याव्यात. भारतीय जनता पार्टीचे युवा नेते आणि विधान परिषदेचे सदस्य सन्माननीय आमदार विक्रांतदादा पाटील या ठिकाणी प्रभुदास (अण्णा) भोईर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहेत. मी पुन्हा एकदा विक्रांतदादा पाटील यांचे मनापासून आभार मानतो. त्यांचे पिताश्री आणि कोकण म्हाडाचे अध्यक्ष सन्माननीय बाळासाहेब पाटील यांनी सुद्धा प्रभुदास (अण्णा) भोईर यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. मी प्रभुदास (अण्णा) भोईर.
आज
ही क्लिप भेटेल का?
आपल्या
आमदार साहेबाची क्लिप भेटेल का?
सगळ्यांसाठीच खरं तर एक आनंदाचा दिवस आहे.
बातमी भेटेल डायरेक्ट.
आपले सहकारी प्रभुदास (अण्णा) भोईर, खरं तर मित्र कसा असावा याचं उदाहरण म्हणजे प्रभुदास (अण्णा) भोईर. आज अशा सहकार्याचा वाढदिवस आहे आणि त्यामुळे आपण सगळेजण खरं तर आपल्या सहकार्याला शुभेच्छा देण्यासाठी सकाळपासनं अनेक माध्यमातनं, मग भेटून असेल, फोनच्या माध्यमातून असेल, शुभेच्छा देण्याचा प्रयत्न केला असेल. दिवसभराच्या मुंबईच्या बैठका संपून कितीही उशीर झाला तरी दोन मिनिटं का होईना आपल्या सहकार्याला भेटायला जायचं ही इच्छा उराशी बाळगून मी सुद्धा आता कळंबोलीमध्ये अण्णांना शुभेच्छा द्यायला आलेलो आहे. अण्णा आपल्याला उदंड आयुष्य लाभो आणि समाजसेवेचा आपण घेतलेला जो काही वसा आहे, हे एक व्रत आहे, ते असंच अविरतपणे पुढे सुरू राहिलं पाहिजे. यासाठी आई जगदंबा, आई एकविरा आपल्याला ताकद देवो, शक्ती देवो, ही प्रार्थना मी आई एकविरा देवीच्या चरणी करतो. खरं तर सकाळपासून अनेक कार्यक्रमांची मालिका या ठिकाणी साकारली गेलेली आहे.
म्हणजे आमच्या कच्च्या बच्चांसाठी, विद्यार्थ्यांसाठी अनेक सामाजिक उपक्रम असतील किंवा वृक्षारोपणाच्या माध्यमातून पर्यावरणाचा संदेश देण्याचा प्रयत्न असेल, त्या ठिकाणी वाहतूक संघटनेच्या माध्यमातून अण्णा आपण चांगलं काम करताच, पण या ठिकाणी त्या ठिकाणी ट्रान्सपोर्ट क्षेत्रासाठी सुद्धा चांगले सामाजिक उपक्रम साकारण्याचा आज दिवसभरात आपण प्रयत्न केलेला आहे. आणि त्यामुळे असे अनेक सामाजिक उपक्रम साकारून आजचा हा वाढदिवस आपला साजरा होतोय. मला वाटतं सगळ्याच हितचिंतकांची ही मनापासून इच्छा असते की आमच्या युवा सहकार्याचा, आमच्या नेत्याचा वाढदिवस हा त्या ठिकाणी जनमानसात जाऊन लोकांच्या उपयोगाचे कार्यक्रम करून साकारले गेले, साकारला गेला पाहिजे. आणि त्यामुळे सकाळपासून जेव्हा अशा प्रकारचे वाढदिवस अनेक सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून साजरे होतात, मला वाटतं की आपल्या सामाजिक कार्याची ही पोचपावती आहे की खऱ्या अर्थानं आपण समाजासाठी काहीतरी सातत्याने करत राहता. म्हणजे आजकाल आम्ही बघतो आणि मी नेहमी सांगतो की आमचा एखादा युवा नेता म्हटलं की त्याचा वाढदिवस साजरा कुठे करायचा, तर एखाद्या फार्म हाऊसला किंवा हिल स्टेशनला, असा एक पद्धत, अशी एक पद्धत आम्हाला बघायला मिळते. पण अण्णांचा वाढदिवस हा कुठेतरी हिल स्टेशनला न जाता, अण्णा कुठेतरी आपल्या परिवाराबरोबर बाहेर न जाता, हा सगळा युवा वर्ग, हे सगळे सहकारी म्हणजेच माझा परिवार आहे, हे मानून जेव्हा काम करतात, मला वाटतं की ही युवा नेत्याची खरी ओळख असते. आणि त्यामुळे अण्णा आपण जे काही चांगलं काम करताय, आज लोकांच्या हृदयात आपण स्थान प्राप्त केलेलं आहे. खास करून जी काही युवा शक्ती आपल्या मागे ताकदीनं उभी असते, त्या युवा शक्तीच्या हृदयात आपण स्थान प्राप्त केलेलं आहे. आणि हे स्थान प्राप्त करणं म्हणजे तेवढंसं सोपं नसतं. म्हणजे आजकाल आम्ही बॅनरवरचे युवा नेते खूप बघतो की बॅनरवरती खूप मोठं लिहिलं युवा नेता की तो युवा नेता होतो असं नसतं. आपला फोटो इतरांपेक्षा मोठा टाकायचा आणि दुसऱ्याचे नेत्यांचे फोटो छोटे करायचे, असं केलं की युवा नेता होत नाही. युवा नेता होण्यासाठी युवांच्या हृदयात स्थान प्राप्त करावं लागतं आणि अण्णा ते तुम्ही केलेलं आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं आपण युवा नेते आहे असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. आणि त्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये आपला सहकारी म्हणून आम्ही सगळेजण ताकदीनं आपल्याबरोबर प्रत्येक कामामध्ये राहू ही शाश्वती देतो. आणि आपण सगळे मिळून या कळंबोली विभागाच्या विकासासाठी, या पनवेल विधानसभा क्षेत्रासाठी, या रायगड जिल्ह्यासाठी आपली तर पोहोच आणि आपलं काम हे संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आपल्या संघटनेच्या माध्यमातून आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात सुद्धा जिथं जिथं आमची मदत आपल्याला लागेल, आपण सगळे मिळून युवा वर्गाच्या कल्याणासाठी, जनसामान्यांसाठी चांगलं काम करत राहू ही शाश्वती देतो. आजच्या मंगल दिनाच्या आपल्याला पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो. आई जगदंबा आपल्याला उदंड आयुष्य देवो आणि त्या ठिकाणी आपल्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत याच मंगल कामना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आभार मानतो. मी विक्रांत दादांना विनंती करतो की.